तर खूप दिवसानंतर तुमचं स्वागत आपल्या व्हिडिओ. तर काय झालं, आधी माका ना होता बरा, त्यामुळे व्हिडिओ करू भेटला ना होतो. तर आज नागपंचमी असा आणि तुमका सगळ्यांका शुभेच्छा नागपंचमीच्या. तर हल्ली काय झालं, माका बरा ना त्यामुळे व्हिडिओ बनवूक पडाक नाही, तू तुमका सांगितलंय, तर आता रवान देत. तर आज नागपंचमी आणि नाग बीग ठेवूचो असता देवाच्या खोलीयेत. तर हे ठेवूया आपण, पण पूजूया का पूजू इतकं समजत नाही, म्हणजे पटकन असं. आपण गणपतीक आपण सांगितलं का 2-4 दिवस आपण पुजतला, तर बघूया. आणि तो वर जायचो प्लॅन माझो होतो, पण तुम्ही कॅन्सल केले. शनिवारी जाऊचा आपल्या धबधब्यावर मित्रांनी मी, तिथे जाताला. आणि ते गणपती कसे बनवतात ना ते पण तुमका दाखवते. आमच्या घराच्या पद्धत खालतीच त्यांचा घर हा, म्हणून नाही तर थंय जाऊया फटाफट. आता नंतर 5-10-20 मिनिटानंतर जाऊया आणि बघूया कसे बनवतात. चला. आणि बघू शकतो म्हशी सोडलेले आहेत. आणि आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा सोनगड दिसता, असं वाटता बघा सीन मस्तपैकी. म्हशी सोडून गेलेले असत. तर आपलं तो सीन घरातलो आणि आपले हे देवखोली बघा. तर आज नागपंचमी असल्यामुळे ना आपल्या नाग ठेवूचो ना, म्हणजे सगळ्या पुजून ना नाग ठेवूचो. आणि आपण दरवर्षी हयसर नाग ठेवता. तर नाग केलेलो गमाचा ना, हे बघा, हे नाग केलेलो असा. <laughs> आणि हय ठेवूचो असा, आणलेलो होता बाजारात ना. तर बाहेर पाऊस इलो, अळवाचा पान होया होता. थंयसर आपल्या असला मग थंय नको आणूया, आपल्या त्या वाड्याकडे असताना थंय भेटतला, म्हणजे ह्यासाठी जावचा लागतला, त्यास आपण घरातनच जाऊया हे ना. तर इला सपरा दिलं आपल्या, ते बघा, ते अळवाची पानं असत ना, ते खूप असत, ती साईड बघू शकतात. पण पाऊस पडता आता, त्या पावसाक जाऊन देत, नंतर आपण अळू काढूया चला. तर 15-20 मिनटं झाली, काय पाऊस थांबत नाव घेत नाही. आता आपण छत्री घेतला, तर अळूचा पान एक काढूया मोठा. हे बघ, ह्यासाठी अळू आपल्या खूप असता. अळूंचा जंगल हा. तिथे हत बघा, या काढूया मोठा नागोबा ठेवूसाठी फक्त. मोठा, जास्त पण मोठा नाही लागत, इतकं चालतलं. हे बघ, चांगला घेऊया, ता घेऊया. वा, याक बस झाला. तर असे देव धुवचे असते. हे सगळे धुतलेत अजून सगळे. आणि नागोबा तो आपण खालती ठेवतलो थंय. सगळं साहित्य हय ठेवलेला धुवून.
ह्यातून ते आपण समय आणूया मोठी जाऊन. दारुगड बाय दारुगड. घेऊन दारुगड. दारुगड. दादा, तुमची पैठणी साडी. द्यावा पै हा. समय.
पैठणी साडी.
तर समय भेटली आपल्याक दोन. <laughs> हे ठेवूया. हा पाणी आता सगळा देवांचा धुतलेला, आता आपल्या गोतूचा तुळशी. बाकी काही टाकता नाही. ते आपली तुळस हा. आणि पाणी होती पटापट. नाही, भात बीत लावून झाला ना सगळ्यांचा, काही लावचे असते ते बघा. आणि वेल येता खंयचो तरी. आणि असो आपल्या घराचा एंट्री. समोर गेलास काय आपला घर हडे ही, हडे अम्मायांचा, हडे नंदाईचा आणि हडे आपली देवाची खोली.
किती रे जाड झाला.
तर आता काय झाला, <laughs> ते पुजतो ना, आपले फुलं नाही आहेत. पटापट फुलं आणूया. तेच की आपल्या काय आता बघू भेटायचं नाही, कसे पुजतले होते. असो आपण पटापटा करूया फुलं. चला, पूजूक सुरुवात झाली या. तर फायनली सगळं पुजून झालेला असा. खालती नागोबान इडो ठेवलेलो आणि बत्ती पण लावलेली आहे. इकडे सगळी पुस्तकं सगळी देवाच्या आरती आणि हा.
पाठ घालता काहीतरी घालूया.
तर आता नागोबाक पूजूक सुरुवात झालेली आहे आणि वर अगरबत्ती लावतात. असे बघून ठेवा पुजतात ते, तुम्ही पण पूजा.
तर फायनली सगळा पुजून बिजून झालेला असा. पहिलो गंध लावतात, नंतर दुर्वा ठेवतात, त्याच्यानंतर तुळस ठेवतात आणि नंतर सगळे पाया पडतात आणि हडे बेलाचा पान ठेवतात, वर ठेवतात, खाली ठेवतात, दुर्वा ठेवतात. पहिलो म्हणजे मेन पहिलो इडो असा आणि अगरबत्ती लावून सगळं झालेलं असा. अजून प्रोसेस आहे, म्हणजे थोडक्यात बघितलं असं लाही नाही ठेवू शकत. लाही घ्यायचे, दुधात घ्यायचे आणि वर लाही ठेवायची आणि वर गूळ ठेवायचा आणि ठेवायचे आणि संध्याकाळी सोडूचो असा. आज नाही तर उद्या तो बघूया आणि सोडूया. चला, तुमका सांगितलं असा. हे बघा, पहिला दूध वतलेली, ह्याच्यात दूध हा म्हशीचाच आपल्या. तर थंय वतलेले, ह्याच्यातला काय खंय हानीत नाही बाजारातला, पण म्हशीचाच लागता. <laughs> तो वत आता.
भाताचे लायो.
भाताचे लायो.
गूळ.
गूळ आणि दूध, बस इतक्याच. आणि म्हणजे नेऊन ठेवायचा नागोबाकडे, हा बघा. आणि हा स्वयं पुजलं सगळा देखवले. थोडे आपली चूल. आणि काय काय चालला सध्या नागोबा वाडी बिडी देखूचा. मग अशी काण काय झालं, त्यात पाणी ओततो नाही, लय हीट झालो. आत वाटा वाटण्याची उसळ हा, काय भाजी?
भाजी.
भाजी. वाडे तयार झालेले असतात, देखूचे आहेत ते. आता नेऊन देखूया.
काय चुकला मागला तर माफ कर. आपल्या लेकरांचा खाण्याचा भात बरा वाटून बरा वाटत असताना मुंबई गावाघरापर्यंत त्यांचा घे, त्यांका सुखात आनंदात ठेव, त्यांच्या नोकरी धंद्यात यश दे, शिक्षणावर जाते शिक्षणावरती लक्ष टाक, माणसं सुखी असलं तर माणूस कोणी असलं सगळ्यांका सुखात आनंदात ठेव.
तो मस्त तकलीफ तर टाकून तितके गारांना घालूच लागतं.
तर हडे वाडे ते सुरू केलेले असत, ती पहिली नागोबाची आणि बाकीचे असत. असे 10 वाडे ते कसे असतात आणि तुळशीकडे तीन काय दोन असतात. हा, एक असतली. असे 10 सगळे रांगे. ही नागोबाची आणि मोठी ती नागोबाची.
अवघड कोण लावशी? मार खाली. भूक लागली माहिती आहे. आता खाऊ बरं.
आता हे आपल्या वाडी आहे.
नंतर गावकरी. बस कर.
अशी ठेवती पानं. तशी ठेवती.
बरोबर ठेवलंय.
कुत्रो भोंकताना बाहेर इला असतस ना, तर तुका मग खालीच गावना असतील वाड्यात.
नाही, वरसून फिरान इली ती ह्याच्या कोपऱ्यातसून. आणि त्या बांधार उडी मारल्या खाली.
मी शान करत होतो, भोंकता त्याका, तर कोण जायत असा. नंतर बघते ती ही रकान बिकान ह्या इली.
या पाडून टाकल्या सगळे.
ते सगळे तीन बिराडांचे <clears throat> वाडे देऊन झालेले असतात. आता आबा पाणी सोडतले.
सोड, सोड.
तर अमयचे बाप्पा. थोडासा सीन आहे सगळं. तुळशीकडे वाडी देखवते ते बघा. नळ्यावर पण ठेवतले हयसर, हे बघा. सगळे पंजे बिंजे असतात त्यांका ठेवतात ते.
प्लास्टिक वरती रवत ना खाली
सगळ्या सणाक असे
हम्म.
आता कोणी बाळगलेला?
जर तुमका असे चांगले चांगले व्हिडिओ बघूचे असले तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमका असे लेंगर व्हिडिओ बघूचे असले तर सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. पुढचा व्हिडिओ असलो घरी येऊचो कुर्ले. चला.